तर गाईज, हे माझं आहे ना घर आहे की जे रिनोव्हेट करायच्या आधीचं आहे. जे सेटअप होता तो मी तुम्हाला दाखवते. तर अशा प्रकारे इकडे हॉल आहे स्टार्टिंगलाच एंट्री केल्यानंतर आणि असं एलमध्ये माझा सोफा सेट आहे. आणि वरती जे म्हणाले तुम्ही कलर केले, ते मी स्टिकर लावले होते. तर ते स्टिकर आहे ना थोडंफार निघालं तर मी काढून टाकलं. आणि ह्या हॉलला मी येल्लो कलर केलेला आहे जो डोअरच्या साईडला आहे. आणि स्टिकर काढल्यानंतर बऱ्याच वस्तू अशा खराब झाल्या होत्या. तर इकडे ते स्टिकर मी काढून टाकलं होतं की जे वॉलवरती होतं वरती. आणि अशा प्रकारे इकडे असे कर्टन आहेत ब्राऊन कलरमध्ये. आणि इकडे असा माझा हॉल आहे ना एल शेपमध्ये आणि इकडे मी कर्टन लावून घेतले ते जेणेकरून की जो एल शेप मला पाहिजे तेव्हा मी ओपन ठेवते, नसेल तेव्हा मी क्लोज करून घेते. इकडे टी व्ही कॉर्नर केला होता. नॉर्मली मला जास्त काही नको होतं त्या पिरियडला जेव्हा मी घे केलं तेव्हा. मला पूर्ण असं रिकामं रिकामं घर जेवढं असेल तेवढं आवडतं. सो अशा प्रकारे पूर्ण मी हॉ हॉल असा स्पेस रिकामाच ठेवला होता. आणि मुलांना खेळायला पण जागा माझ्या घरी भरपूर लागते. आणि असंच एल शेपमध्ये गेले की इकडे एंट लेफ्ट साईडला किचन होतं छोटंसंच माझं. आणि इकडे राईट साईडला मी डायनिंग टेबल वगैरे ठेवलं होतं. आणि लगेच आतमध्ये एंटर केल्यावरती दोन बाथरूम प्लस हा बेडरूम होता की जेणेकरून बेडरूम पण भरपूर मोठा आहे, असं नाही की छोटा आहे. बेड बसून एवढी स्पेस राहते. इकडे मी चेअर ठेवली की कारण की ती मला मोबाईल वगैरे कधी झोपले वगैरे की तिथे ठेवण्यासाठी टे टेबलच करायचं ॲक्च्युली मला तिथे. आणि हे दोन कर्टन होते असं लावलात. इकडे वरती ए सी लावलेला आहे. इकडे सगळे हे दोन बॉक्स आहेत ना मुलांची खेळणी आहेत सगळी, ती आता मी काढून फेकून देणार आहे कारण बऱ्याच दिवस आता खेळत पण नाहीत ते खेळणी. इकडे असं कबर्ड आहे आणि इकडे असं मंदिर आहे. सो रिनोव्हेट केल्यानंतर मला मंदिर पण चेंज करायचं आहे. आणि ही माझी रिंग लाईट आणि माय मिरर की जिथे मी व्हिडिओ करते ते पण मला चेंज करायची आहे जागा. सो भरपूर चेंजिंग होणार आहे घरामध्ये. सो नवीन केल्यानंतर मी तुम्हाला दाखवेलच. तर अशा प्रकारे माझा बेडरूम आहे. आणि इकडे परत एक्झिट झो एक्झिट झाल्यानंतर अशा प्रकारे दिसतं. सध्या मी ब्लँकेट वगैरे वरतीच ठेवते कारण बेडमध्ये ठेवणं मला रोजचं पॉसिबल होत नाही. आणि त्यानंतर लगेचच घराचं काम काढलं होतं दोन ते तीन दिवसानंतर. तर अशा प्रकारे इमर्जन्सी ते लोकं आले आणि इमर्जन्सीच म्हणजे क काम करायला सुरुवात करायचं म्हटले. सो मग काय झालं तर इकडे मी असं त्यांनी स्वतःनीच सगळं केलं. हे तर नव्हते घरी, पडदा वगैरे लावून दिला, असं बेडशीटच लावलं, काय पॉसिबलच नव्हतं होत. मग त्यांनी बेडशीट लावलं.
नाही म्हणून तरी पण जातीये धूळ. आणि इकडे असं काम चालू आहे. तीन ते चार दिवसात होईल म्हटले, आता बघू. रिनोव्हेट केल्यावर मी नक्की दाखवेल माझं होम टूर. आणि आता त्याच्या आधीचा पण व्हिडिओ काढलेला आहे मी, तेव्हा पण दाखवेल.
इथं काय झालेलं हे बघ बेडशीट.
मला धुळीची खरं ॲलर्जी खूप, थोडी जरी गेली तरी सर्दी हटत नाही माझी, त्यामुळं मला खूप खूप काळजी घ्यावी लागते.
आणि मला माझीच अलर्जी आहे.
आणि या दोघांना सांगून थकतीये की बाबांनो मला त्रास होतोय, तुम्हाला त्रास झाला तर तो निघणार नाही, तर बिलकुल ऐकत नाहीत. आता ते लोकं जेवायला गेलेले आहेत. तर मग आता मी बाहेर आले मी बघायला की किती धूळ आहे, तर ते लगेच माझ्या मागे दोघे आले. तर इतकं घाण झालेलं आहे. म्हटलेत ते खरं दोन ते तीन दिवसात करून देतो, पण मी जेव्हा घर रिनोव्हेशन करेल ना नवीन पूर्ण, म्हणजे मला जसं पाहिजे तसं बऱ्यापैकी, तेव्हा मी नक्की तुम्हाला न्यू होम टूर दाखवेल.
माझी पेन बघ. पेन बघ गरम.
आणि आत्ताचा आधीचा ब्लॉग पण मी शूट केलेला आहे, तो पण दाखवेल मी तुम्हाला होम टूर माझा आधी कसं होतं. सो कंटिन्यू करा, काही अजून नवीन अपडेट असेल तर मी तो नक्कीच तुमच्यापर्यंत पोहोचवेल.
माझी थार बघ, ही पण थार.
ह्याची थार बीर सगळं असं म्हणजे धुळीनी माखलेलं आहे.
माझी थार गरम खाली आहे. ही
तर अशा प्रकारे नेक्स्ट डेला त्यांनी अर्धं म्हणजे भिंती घासून घेतल्या होत्या, तर इतकी धूळ उडाली होती, नाही म्हटलं तरी पडदे प्लस ते बेडशीट अंथरून पण किचनमध्ये इतकी धूळ गेली होती की सगळीकडे असा नुसता फुफाटाच झाला होता. इतकं म्हणजे खाली पाय पण ठेवूशी वाटत नव्हता, इतकी घाण वाटत होती. आणि किचन तर काही विचारूच नका, इतकं घाण झालं होतं. मी सारखा आले ना की विचार एकच करायचे, बापरे हे मी सगळं कधी क्लीन करणार, हे सगळं मी क्लीन कधी करणार, असा मला प्रश्न पडायचा.
मी सकाळपासून आंघोळ नाही केली माती. मी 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 पण ना केली असं.
पण गाईज मी
मम्मी ना खाती आम्हाला घालून.
मुद्दामून नाही घातली गाईज त्यांना आंघोळ, कारण की आहे ना एवढी धूळ वगैरे होणार होती, ते परत घाण होणार होते, म्हणून मी त्यांना घातली नाही. आता मी थोड्या वेळाने त्यांना फ्रेश करणार आहे गाईज. बघून घ्या तुम्ही आमचं घर.
ॲक्च्युली आमचं ठरलं थोडंफारच करायचं, पण हळूहळू म्हणतात ना की जसं काम काढलं की भरपूर कामं वाढत जातात, त्याचप्रमाणे आम्ही फरशी पण चेंज करून घेतली, खालची स्टाईल. तर हळूहळू खूप सारे बाथरूमची स्टाईल वगैरे चेंज केली, म्हणजे भरपूर कामं वाढत गेली.
गाईज मी ब्लॉग खूप दिवस झालं स्टार्ट केला नाही. खूप सारा पसारा तुम्ही माझ्या मागे बघू शकता, प्लस इकडे बघू शकता. खूप सारा अस्ताव्यस्त सगळं पडलेलं आहे, वर्क इन प्रोग्रेसमध्ये आहे सध्या तरी. फक्त खालची स्टाईल झाली आहे, ती पण मी दाखवू शकत नाही तुम्हाला, कारण की काम चालू आहे आता. आणि ही न्यू स्टाईल माझी इकडे लागलेली आहे काम. सो ती रेडी स्टेडी गो झाल्यावरती मी तुम्हाला दाखवणार आहेच, त्यामुळं ब्लॉग काय येत नाही आहेत आपले. अवतार बघू शकता तुम्ही माझा इतका घाण झालेला आहे. चिल्ड्रनला तर बेडरूममधनं बाहेर काढलं नाही आम्ही, कारण की ते आतच राहिलेले आहेत. गाईज इग्नोर करा माझ्या घरातलं बॅकग्राऊंड. आणि पिल्लू गेलं होतं पिकनिकला, तर तो आत्ताच आलेला आहे पिकनिकवरून आणि त्याला भूक लागली आहे. सो आणि अशा प्रकारे खूप सारा पसारा आहे घरामध्ये. मी थोड्या वेळाने तुम्हाला दाखवते स्टाईल कशी बसली आहे ती. गाईज घरामध्ये आज एवढा पसारा आहे, त्यामुळं आम्ही सध्या जेवण आहे ना ना म्हणजे जिथे अवेलेबल होईल तिकडे करतोय. दोन दिवस नाणींकडे जेवण केलं, आता ना दुसऱ्या नाणींकडे करते. उद्या बघू मीच शिफ्ट होईल कुठेतरी, कारण की काम भरपूर आहे. आणि सांगेल मी तुम्हाला. आत्ता मस्त गुरुवारची पूजा वगैरे केली आणि आरती वगैरे केली आणि आता मी चालली आहे नाणींच्या इथे, कारण की त्यांनी जेवायला बोलवले आज आम्हाला. हे माझे चिल्ड्रन्स आहे. सो बघा आता कंटिन्यू करा, थोडे थोडे शूट होईल, जसं घ्यायला जमेल तसं मी करते शूट. खूप गडबड आणि धावपळ चालू आहे, त्यातून पण मी पूजा केली आणि खूप छान पूजा केली, भारी वाटलं. मठात गेलं, फुल गर्दीमध्ये गेलं, कारण की जरा इमर्जन्सी.
हा माझा अवतार झालाय, लय घाणेरडा राहतोय, दोन दिवस आंघोळ नाही.
गाइस कुछ खोने के लिए, सॉरी कुछ पाने के लिए कुछ खोना पड़ता है.
असा अवतार आहे. आता थोडंसं घर रिपेअरिंग केल्यानंतर असं पॉशमध्ये राहील, पण थोडंसं कष्ट करलं केलं तर आहे चीज भेटतं त्याचं.
अशा प्रकारे सगळी धूळ आणि पेंडिंग होतं. मला तर खूप प्रश्न पडायचे की यार कधी होईल हे सगळं, तर झालं finally. So keep supporting and keep watching.
तर गाईज, अशा प्रकारे काम चालू असताना प्लस काम व्हायच्या आधी जे घराचं शूटिंग होतं का, मी व्हिडिओ थोडे थोडे कॅप्चर केले होते, जेणेकरून मला आयडिया नव्हती की घराचं काम तुरंतमध्ये काढलं जाईल, तरी मी थोडे थोडे क्लिप काढून ठेवले होते जेणेकरून आधीचं घरी तुम्हाला बघायला भेटावं. सो अशा प्रकारे छोटे छोटे क्लिप मी कॅप्चर केले होते आणि काम चालू असताना पण मी हे क्लिप कॅप्चर केले होते की जेणेकरून तुम्हाला तुमच्यापर्यंत मला हे छोटे छोटे क्लिप पोचवायचे होते की जेणेकरून कसं कामात मी दिवस काढले किंवा किती ग माझे म्हणजे घरात काम चालू असताना किती दगदग वगैरे व्हायची आणि किती पसारा झाला होता आणि तो मी क्लीन केला. तर अशा प्रकारे माझा हा छोटासा मे ब्लॉग आणि माझ्या घराचं काम आणि रिनोव्हेशन झालेलं आहे आत्ता. तर नवीनच मी लवकरच तुमच्यासाठी माझा न्यू होम टूर दाखवणार आहे आणि माझं आत्ताचं घर थोडंसं सेटअप व्हायचं बाकी आहे. सो मी तुम्हाला दाखवण्याचा नक्की प्रयत्न करणार, लवकरात लवकर करेल सेटअप. सो कंटिन्यू करा आणि असंच तुमचं प्रेम खूप खूप माझ्या ब्लॉगला देत जावा. कीप सपोर्टिंग आणि लाईक शेअर सबस्क्राईब अजून कोणी केलं नसेल तर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.